Vasundhara Shakti News, आपले हक्काचे न्यूज चॅनल.
नमस्कार, मी सुप्रिया तोडकर. वसुंधरा शक्ती न्यूज चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या ठळक बातम्या. इचलकरंजीत मतदान जनजागृतीसाठी पन्नास किलोमीटरची सायकल रॅली. हातकणंगले लोकसभा मतदारसंघाच्या सहाय्यक निवडणूक अधिकारी तथा उपविभागीय अधिकारी मोसमी चौगुले यांच्या मार्गदर्शनाखाली इचलकरंजी विधानसभा मतदारसंघ क्षेत्रात स्वीप अंतर्गत मतदान जनजागृतीसाठी विविध उपक्रम राबविण्यात येत आहेत. याच अनुषंगाने रविवार अठ्ठावीस एप्रिल रोजी इचलकरंजी विधानसभा मतदारसंघात पन्नास किलोमीटर अंतराच्या सायकल रॅलीचे आयोजन करण्यात आले होते. रविवारी सकाळी सहा वाजता श्री शिवतीर्थ येथून सदर सायकल रॅलीचा शुभारंभ उपविभागीय अधिकारी मोसमी चौगुले यांच्या हस्ते करण्यात आला. या सायकल रॅलीची सुरुवात शिवतीर्थ येथून खोतवाडी, तारदाळ, कोरोची, कबनूर, चंदूर ते परत शिवतीर्थ असा पन्नास किलोमीटरचा प्रवास करत शिवतीर्थ येथे सायकल रॅलीची सांगता झाली. या सायकल रॅलीच्या माध्यमातून मतदारांनी मतदानासाठी स्वयंस्फूर्तीने प्रेरित होऊन त्यांना राज्यघटनेने दिलेला पवित्र हक्क शंभर टक्के बजावावा, असे आवाहन सहाय्यक निवडणूक अधिकारी मोसमी चौगुले यांनी केले आहे. शक्ती न्यूज यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.